वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सारुळगावच्या शिवारात अवैध जिलेटिनचा साठा जप्त करत सात आरोपींवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन तसेच गुन्हेगारी कारवायांना प्रतिबंध करण्यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येते. या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन हद्दीत सारोळ शिवारात अवैधरित्या जिलेटिनचा साठा जप्त करून पोलीस पथकाने ही कारवाई केली. पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीच्या जिलेटिनचे बॉक्स तसेच डेटोनेटर, वायर इत्यादी मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून विनापरवाना असुरक्षितरित्या कब्जात बाळगलेले अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले एकोणपन्नास बॉक्स, यामध्ये सहा हजार एकशे पंचवीस डेले जिलेटिनच्या कांड्या, दोन हजार दोनशे इलेक्ट्रिक डेटोनेटर, एकशे पन्नास मीटर डी एफ वायर असा एकूण पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा साठा आढळून आलाय. या सातही आरोपींना वाडीवऱ्हे पोलीस ठाणे येथील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील दिनकर मुंडे, अमोल सूर्यवंशी, एकनाथ भोईर, सुनील शिंदे, सुभाष धुळे, रावसाहेब शिंदे, जालिंदर खराटे, सचिन पिंगळ, सचिन कदम, तुषार कापडणीस, रविराज जगताप यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.